नमस्कार मित्रांनो, प्रत्येक क्षणा प्रत्येक लोकांच्या मनात असा नेहमी प्रश्न पडतो की देव असतो का, किंवा आपण ब विश्वास करतो किंवा कोणी नाही करत. सा सायंटिफिकली जर बघितलं देव आहे असं काहीही नाही, पण विश्वास करायचा का? मग मला असं वाटतं की जर तुम्ही कोणते तरी वाईट कर्म करताना विचार करताय ना की देव आपलं वाईट करेल म्हणून चांगले काम करता, तर मला अशा वेळेस वाटतं की हो, देवावर आपण विश्वास करायला पाहिजे. एखादं काहीतरी तुम्ही एका काहीतरी एक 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 डिसिजन घेण्यासाठी जाता आणि तुम्ही ते डिसिजन घेणं हो नाही हो नाही असं काहीतरी तुमच्या मनात किंतु परंतु करू की नाही करू, आणि मग तुम्ही विचार करता यार असं करून टाकतो, काही इन्व्हेस्टमेंट आहे ते करून टाकतो, आपल्यासोबत देव आहे. तर मग अशा वेळेस असं वाटतं की हां, जर तुम्ही ह्या प्रकारचं विश्वास देवावर ठेवत आहे एक, तर मग हो, देव असायला पाहिजे. म्हणजे वास्तविकता काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा आपण ते एनर्जी कशा पद्धतीनं आपण आत्मसात करतो किंवा आपण त्याकडे कसं बघतो, असं जर तुम्ही विचार करत असाल तर हां, अशा वेळेस ठीक आहे, श्रद्धा ठेवायला पाहिजे. जर आपण एखादं नकारात्मक कोणतं काम करायच्या आधी किंवा कोणता अपराध करायच्या आधी किंवा कोणतंही काम करण्याच्या आधी जर आपण देवाचा विचार करतो आहे की नाही बाबा जर असं केलं तर मग आपल्याला देव पनिश करतील किंवा अन्य काही, किंवा आपण उपरवाला सब देखताय, तर मग अशा वेळेस जर तुम्ही हां ते इनविजिबल जे एनर्जी असते ते ते असायला पाहिजे, त्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. जर आपण अशा प्रकारचे जर त्याकडे बघतो, कोणतंही डिसिजन घेताना त्या देवाचा एक आधार घेतो, हो, अशा वेळेस अशा वेळेस देवावर विश्वास ठेवायला पाहिजे. तुम्ही एखादा व्यवसाय करायला जाता, कुठे तु क कशाची पैशाची गुंतवणूक करायला जाता आणि तुम्ही ते डिसिजन घेण्यासाठी कॅपेबल राहत नाही किंवा तुम्हाला ते समजत नाही करू की नाही करू, नुकसान होणार, प्रॉफिट होणार, याचं समोर काय होणार. हा, मग अशा वेळेस तुम्ही जर विचार करताय की नाही यार देव असा नाही, करून टाकू आपण, देव आहे आपल्या पाठीशी आहे देव, ते करतील बरोबर, असा विश्वास जर तुमचा असेल आणि त्या इनविजिबल एनर्जी, त्या एनर्जीवर तुम्हाला विश्वास असेल की नाही हे आपण करायला पाहिजे किंवा अन्य काही त्या गोष्टी तुम्ही सकारात्मकतेने देवाकडे बघता, तर मग हो, या असा देवावर विश्वास असायला पाहिजे, जेणेकरून आपले कामं जे आहे ते आपण कॉन्फिडंटली करू शकू त्या इनविजिबल एनर्जीच्या म्हणजे एनर्जीवर विश्वास ठेवून. मग आपण जेव्हा सकारात्मक ऊर्जेनं कामं करतो ना, मग ते काम होतंच, असं आहे. म्हणून मला असं वाटतं की हां चालेल ना, अंधश्रद्धा नाही आहे, लोकं काय बोलते काय नाही, पण हां तुम्ही एखाद्या देवावर श्रद्धा करता, खूप करता आणि त्यावर विश्वास ठेवून तुम्ही काहीतरी ॲक्टिव्हिटी करताय, काहीतरी काम करण्याचा प्रयत्न करताय, त्यातून तुम्हाला सक्सेस मिळतंय किंवा नाही मिळत, पण तुम्ही प्रयत्न करताय त्या देवावर विश्वास ठेवून, तर ओके आहे ना, तुम्ही करायला पाहिजे विश्वास.
असं मला वाटतं. माझं व्यक्तिशः मत असं आहे. देव आहे नाही आहे, कोणी बघितलं काय आहे, विश्वास ठेवा नका ठेवू नाही, पण हा जर तुम्ही असा विचार करता ना तर तुम्ही नक्कीच विश्वास ठेवा मित्रांनो. ठीक आहे, thank you मित्रांनो, धन्यवाद, बाय.